नमस्कार मी पंजाब डक काही ठिकाणी जोराचा पाऊस पडेल कुठं रिमझिम पडेल कुठं पडणार देखील नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड बुलढाणा अमरावती अकोला अकोट दर्यापूर परतवाडा आ, शेगाव इकडे घाटाच्या खाली जळगाव जामोद नांदोरा मध्ये ह्या पट्ट्यामध्ये पाच ऑक्टोबर सहा ऑक्टोबरच्या दरम्यान भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील शेतकऱ्याचं सोयाबीन कापणं चालू आहे तुम्ही देखील मराठवाड्यातल्या परभणी जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा धाराशिव जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे मराठवाड्यात देखील पावसाच्या दरम्यान काही जिल्ह्यात तुरळक विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून आज घरी जाताना संध्याकाळी म्हणजे त्याच्यावर झाकून या कारण की रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर काही पडणार नाही पण पाऊस मात्र ह्या तीन दिवसात पडणार आहे म्हणून हान दाज लक्षात यायचा त्याच्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचं देखील सोयाबीन काढण्यात चाललं तुम्ही देखील काय करायचं म्हणजे आज घरी जाता जाता, जाता रात्रीच्याला झाकून घ्या कारण की या दोन तीन दिवस तुमच्याकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हान लक्ष लक्षात यायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर आ, सोलापूर कोल्हापूर पुणे देखील तिकडल्या भागात देखील विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे तीन दिवस पण त्याच्यानंतर आठ तारखे तिकडला देखील पाऊस निघून जाण्यास तयार होणार आहे त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमच्याकडे देखील सात तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष म्हणजे सांगायचं झालं तर तीन दिवस राज्यात सर्व दूर नाही पडणार पण भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपात पडणार आहे काही ठिकाणी सोडून देखील कुठं पडणार देखील नाही काही ठिकाणी पेंडवलता पडल कुठं रिमझिम पडेल कुठं थोडा एखाद्या ठिकाणी थोडा जास्त देखील वडील आले वाहतील देखील असं देखील काही भागामध्ये काही तालुक्यामध्ये पाऊस पडणार पा। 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 आहे म्हणून हा अंदाज लक्षात खूप काय मोठा नुकसानीचा पाऊस काय पा। येणार नाही म्हणून हे अंदाज सगळ्यांना लक्षात घ्यायचा सात तारखेच्या नंतर हे पाऊस बंद झाल्याच्या नंतर आठ नऊ दहा पासून राज्यात चांगली धुई धुराळी धुके येणार आहे जाळे धुई येणार आहे जाळे धुई आले की लगेच शेतकऱ्यांनी स्वतःच समजा घ्यायचं की बारा दिवसाला पाऊस निघून जातो म्हणून हे सगळ्यात महत्वाचा अंदाज सगळ्या लक्षात म्हणजे आठ तारखेपासून राज्यात धुके धुराळे देखील येणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचा विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आठ तारखेच्या नंतर तुम्ही काय सोयाबीन काढायच्या काढून घ्या कारण की आठ तारखेच्या नंतर तुमच्याकडे काही पाऊस येणार नाही आठ नऊच्या दरम्यान फक्त नाशिककडं म्हणजे नाशिक कोकण कोकणपट्टी मध्ये तिकडं नाशिक संगमने जुन्नर त्या पट्ट्यामध्ये थोडाफार आठ नऊच्या दरम्यान तुरळक ठिकाणी पाऊस येणार आहे पण विदर्भात माझा आठच्या नंतर परत मराठवाड्यात पाऊस काय येणार नाही म्हणून ना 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 परत सोयाबीन सोंगणी करण्याला काही हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात दहाच्या नंतर बऱ्याच ठिकाणचा राज्यातला पाऊस गेलेला दिसत त्याच्यानंतर तेरा तारखेला आणखीन राज्यातला बराच पाऊस निघून गेलेला दिसत आणि पंधरा ऑक्टोबरला मात्र राज्यातला महाराष्ट्रातून पाऊस निघून जाणार आहे द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी द्राक्ष शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात मध्ये तुमच्या छाटण्या करायच्या असल तर आता तुम्हाला एक सगळ्यात महत्वाचा अंदाज सात तारखेच्या नंतर महाराष्ट्रातल्या म्हणजे काही भागातला पाऊस निघून जाणार आहे त्याच्यानंतर दहा दहा ऑक्टोबरला काही भागातला निघून जाणार आहे आणि तेरा ऑक्टोबरला जवळपास जवळपास नव्वद टक्के भागातला जाईल पण पंधरा ऑक्टोबर पासून महाराष्ट्रातला पाऊस निघून जाणार आहे म्हणून द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे हे देखील द्राक्ष शेतकऱ्यांनी नियोजन करायचं पण आठ नऊ सात आठ नऊ दहाच्या दरम्यान राज्यात धुई धुके चांगली धुराळी राहणार आहे म्हणजे पंधरा तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगली धुई धुके राहील म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं